सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शारदीय नवरात्रोत्सवाला यंदा बावीस सप्टेंबरपासून सुरुवात झाली असून हा उत्सव नऊ दिवसांऐवजी दहा दिवसांचा असणारे. देवी दुर्गेच्या नवरूपांची पूजा, भक्तिभावानं केलेली आराधना आणि वाईटावर चांगल्याचा विजय या सणाचं खरं वैशिष्ट्य आहे. सप्तशृंगी गडावर आदिमाया देवीनं महिषासूर राक्षसाचा वध करून चांगुलपणाचा विजय मिळवला. याच घटनेची स्मृती दरवर्षी या उत्सवाला नवी प्रेरणा देते. या पार्श्वभूमीवर shivsena शिंदे गटाचे पवनभाऊ पवार आणि युवा नेते विशाल पवार यांच्या नेतृत्वाखाली जेल रोडवरील आई जगदंबा देवीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा झालाय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून शिवाजीनगर समाज मंदिर परिसरापर्यंत काढण्यात आलेल्या भव्य ज्योत मिरवणुकीनं संपूर्ण परिसर दणाणून गेलाय. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे आई भवानीने महिषासुराचा वध केल्याचे सजीव चित्रण. भर पावसातही हे थरारक दृश्य पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या क्षणांनी वातावरणात भक्तिभावासोबत रोमांचक थरारही निर्माण केलाय. या दरम्यान पुष्पा आणि कांतारा चित्रपटातील कलाकारांनी सादर केलेल्या नृत्य प्रस्तुतींनी प्रेक्षकांची वाहवा मिळवली आहे. विशेषतः महाकाली गाण्यावर झालेल्या नृत्यानं उत्सवाला वेगळेच रंग भरले. मिरवणुकीदरम्यान panchvati गंगाघाट येथील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आई भगवतीची आरती करण्यात आली आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीने आकाश उजळून निघालं, तर शिवतांडवच्या गजरात आणि गरीब रथ ढोल पथकाच्या तालावर निघालेली मिरवणूक नवरात्र उत्सवाची खरी पर्वणी ठरली आहे. सनी काळे, nashik news, Nashik.